तांब आहे, लासा बोलता तिला. नाही भेटणार, लगेच नाही भेटत. कसला भाव आहे हा? होलीचा. ऐक हे निघतात गोल. थांब जरा गोल. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी मुरुडमध्ये आलेलो आहे मी मित्रांनो. पाठी बघते समुद्र आहे, भरती लागले. तर आज खास मुरुड मार्केटची व्हिडिओ बनवायसाठी म्हणजे मच्छी मार्केटमध्ये आलो आहे. तर आता थोड्याच अंतरावर मच्छी मार्केट आहे इथं. तर ती व्हिडिओ नक्की मित्रांनो शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करते मित्रांनो. काकी मच्छी निसते बघू शकता मित्रांनो. ढोमी आहेत ना? हा आता मिठाला लावते आजी, मिठाला लावते कोते. असं आहे की खारा खारे खारे होतात आणि डब्यासाठी एक नंबर, म्हणजे जे लोक कामाला वगैरे जातात ना त्यांच्यासाठी एक नंबर आहे सुकवून मच्छी. तुम्ही सुद्धा या काकींकडनं मच्छी घ्या. तो बघताय तांब आहे मोठी, इकडे मच्छी आहे, इथं गोबेर आहे, गोबेरा.
पण सोलून द्यायचं.
काय आहे घोल आहे हा? घोल माशाचा डोकोल आहे ना? आता कोते आहे, कोते आहे.
ऐकू ये ये
बघ किती मोठी तांब आहे, सोलट आहे.
देत तरी
इकडं बोलतोय मी तुम्हाला आता कितीला आहे ते.
मग
ताई सोलटचा वाटा कसा दिलाय? हो ताई, सोलटचा वाटा कसा आहे? तीनशे रुपये.
आई माहिती त्यांचा काय झाला तुझा.
तांब आहे. मोऱ्या बघते इथं, मोऱ्या समोर दोनशे ला.
हे सगळे दोनशेला देत आहे. बोल बोल काय देत देत आहे बोल.
कोलबीचा वाटा, बोंबील आहे.
हे पण पन्नास वाट
मुरुडला सगळी मच्छी हाय, जाम मच्छी आहे मुरुडला. छोट्या रावशी बघते इथं.
रावल घे
पापलेटचा कसा वाटा आहे?
सगळे नेते आठशेला दे.
आठशेला आहे.
पा दहा दहा पा
लिलाव लागलाय बघताय पापलेटचा. इकडं पण मच्छी आहे. तर रावस बिवस बारीक बारीक.
काय घेतलं
सुरमई आहे, बोंबील आहे. पापलेटचा कसा वाटा आहे आत्या? पापलेट बाराशे.
बाराशेला.
तर तुम्ही नक्की मुरुडला आले असं बघा सगळी आहे. काय आहे ते?
चांगले बोंबीला चांगले बघ कसे आहेत, हाताचे आहेत.
सोरे बोंबील.
हे बघ, हे बघ कसे आहेत बघ. सगळे देते की मोठे आहेत खाली. हे बघ जातय म्हणून देत.
हो का?
हे बघ मोठे मोठे आहेत बघ. सगळे देते की पिशवी बिंदून.
इकडं ताजी ताजी मच्छी आहे सत्तर रुपयाची.
ताजीच आहे.
एवढा स्वस्त मच्छी आता झाले कारण गणपती झाले आहेत. ते बघताय काकी सध्या आहेत ना विचारायला. आणि रावशींची पिल्ली बघताय बारीक आहे बघा.
रावस आहे तेरा.
इकडं बागडे आहेत, तर बेटसाठी आणि खाण्यासाठी जर पाहिजे असतील तर नक्की इथे या मुरुडमध्ये. आणि ह्या लेपट्या आहेत मित्रांनो, ह्या मुशी, हे फिंगर मार्क आहेत आणि तो बबरलीप आहे. पापलेट बघा इथं
कशाला जाते ते सुनीलचं दुकान आहे.
मोरे आहेत, मोऱ्या ताज्या ताज्या. कसा दिलाय वाटा? शंभरला. आणि लॉक
हे ताजे आहेत. ते घेतले शंभर.
यांचा वाटा कसा आहे?
हे आताचे आहेत.
दोनशे. भरपूर असे हे हलवा आहेत, हे महाग वस्तू आहे सगळे.
मी तुला पासून हे मोरे घे, मोरे राहतील पिशवी टाकून.
हे
दे मावशी.
कितीला?
पाहिजे कितीला दोनशे शंभरला दिलो. हो. हे बघ तिला पण दिलं भाऊ जाईल. याच्यात एक जास्ती आहे.
शंभर रुपयाला घेते आई
चार दिले नी, एक जास्त आहे. आंग्रे पण आहे. कान लावून दवाखान्यात आलो.
तो. आणि सोलटचा वाटा कसा आहे?
दोनशे दीडशेला दे.
दोनशे दीडशे. तर रावशी आहे डबल जाम रावशी छोटे छोटे आहेत, तरी पण महाग असतील है ना. कितीला आहेत ह्या?
आम्ही सांगतो एकीचे पाचशे.
पाचशे. आणि हे पापलेटचा वाटा?
हा पंधराशे.
भरपूर असे मच्छी आहे. कोलबी घेतात आई? आमच्या आईने मोऱ्या घेतलेत.
तुला नाही गणाची मला
पण मच्छी आता मार्केटमध्ये आतमध्ये जात आहे. हा कुठला मासा आहे? कटला आहे? जिताड आहे ब्लॅक कलर मध्ये. तुम्ही कधी बघितला नसाल तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि छोटे बागडे आहेत. मध्ये आल्यावर थोडी मोठी रावस दिसतंय. सोलट बघताय मोठे मोठे. आजी सोलटचा कसा आहे? जाम. कितीला आहे? बाराशेला. ही बघा मोठी सोलट. आई घेतोय?
कुठं जायचं विकायला?
हा घे. थांब बाई, लासा बोलता तिला.
आपल्याला नाही असले कलरची गवत.
नाही भेटणार, लगेच नाही भेटत. आणि हा गोबेर आहे. इकडे रावशींची पिली आहेत, मोठी सोलट आहे.
किती मोठी, कितीला आहे ताम? पंधराशे. आणि गोबेरा
तुझी बहिणीच देईल सहाशेने सातशेने.
बाराशे.
चलो मावशीची तर
समोर बघताय मित्रांनो, कोत्या बघा किती मोठा आहे. बघा माझा हात आहे कोत्यावर, किती मोठा आहे. कितीला आहे हा? पाच हजार. आणि रायगडचा राजा जिताडा कितीला आहे जिताडा? हा आजी तीन हजारला आहे जिताडा. गोबेरा आहे मोठा, सुरमई आहे आणि रावशांची बारीक बारीक पिल्ले आहेत. इकडं सोलट वगैरे आहे, इकडं आजी आहे, इकडं पण आजी आहे, इकडं सुद्धा आजी आहे, इकडे इकडं सुद्धा सुरमई आहे.
हा
कसला भाव आहे हा घोलीचा?
या गोलीच आहे.
ऐक, हे घोलीचा भाव कधीपासून खायची इच्छा आहे.
घे पाचशेला.
घोलीचा भाव आहे म्हणजे कधीच ना आयुष्यात खालाय, आज घ्यायचा. घे तू घे.
काय आणलं?
कितीला आहे?
हा पाचशेला तीन.
आणि
एक टुकरी दोनशेला.
घे बघायचा मग.
देव नाही रे
बघा घोलीचा भाव जाम महाग असतं. आपल्या आजी आहेत.
नाही बाई, परत परत पाहण्याला
घे आई, घे हो, नको जरासं घे,
मोऱ्या घेतल्या.
काय
एक टुकरी दोनशेला बोलतात बाबू.
साडेतीनशेला दोन देते घे.
घे. कधी खायचा घोल तरी नाही घे.
खाशील चल. भाई काय घेतीस बोलतात.
तीनशे दे जा.
हा बघा सूरज भाई आला इकडं, किशोर भाई. ओ किशोर भाई, ओ भाई, भाई चालला.
चारशेला दिलाय नाही दिलाय. एवढी मोठी कोण देईल काय? चारशेला दिलाय नाही.
दवाखान्यात जायचं आहे.
नाही खरंच नाही. तुला रोजच माहिती आहे, एकदम ताजे आहे ते.
घोलीचा कलर बघा,
दिलाय बाबा त्यांना ते.
ताजे ताजे आणि अंडा सुद्धा आहे. बहुत जाम निसतात. घे तिथनं पटकन घे हो एक, कधी इच्छा आहे खायचं तर घे. बघ घे कमी आणि निसतात घोल. खान बघा
येतं
कधी खाल्लास काय घोल?
सात खावायचं
मला खायचं
तिथं मोठ्या मोठ्या बांबी पण असतात पिवल्या कलरच्या.
काम नाही. किती तांब आहे? काम नाही तांबा. किती तांब आहे? तांबीचं दे.
ताम नको, घोल ताम खाल्ले, घोल खायचा आहे.
हे घे अडीचशे रुपयाने घे.
तो तांबी मारतो मोठ्या मोठ्या रॉडला.
मग गोलीचं दे.
हे हो बघ जा तिथं कमी करतो.
तीनशे रुपयाने दे दोन.
कुकिंग करतात घोल. महाग असतं भोद वगैरे आणि मच्छी म्हणजे भोदाची मच्छी महाग असतं. सोन्यासारखा भाव आहे त्या भोदाला.
एक आहे ही दीडशे रुपयाला, आपल्याला एकशे वीसला देते आधी द्यावं.
दीडशे रुपयाला एक.
एवढंच निसून झालं आता आपली बघा आपण घेतलंय ती ती पण कटिंग करायला सांगू आपण. कटिंग करायची नाही ही कितीला देतोय?
ये सहाशेला सगळी पूर्ण.
सहाशेला तर सगळे भरलेली असतील ना आता.
हा मग भरलेली आहेत लाटी, भरलेली आहेत हे.
धांड्या बघते धांड्या. आता घेतलंय जाम मच्छी काम झाला.
हे हो उद्या न्या.
तर फायनली मित्रांनो आपली व्हिडिओ झालेली आहे मच्छी मार्केटची. आज मुरुडला खास आलेलो मच्छी न्यायला आणि मला घोलीचा एक मच्छी घ्यायला पण चान्स भेटला आणि मोऱ्या घेतलेत. तर मित्रांनो मच्छी मार्केट मुरुडची व्हिडिओ कशी आवडली मित्रांनो नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि आवडली तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. जर कोण माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.